नेहमी नेहमी आहे ना त्याच त्याच प्रकारची भाजी खाऊन सुद्धा माणूस बोर होतो. आणि सोयाबीन तर अशी आहे ना की बऱ्याच जणांना ती आवडतच नाही, पण तिलाच आज असं बनवायचं की ती सगळ्याची आवडती झाली पाहिजे बरं का. मग काय करायचं माहिती त्यासाठी सगळ्यात पहिले तर सोयाबीन घालायचं भिजायला. आता इथं मी थंडच पाण्यामध्ये घालून घेतले बरं का भिजायला. नंतर लगेच एक मोठा कांदा कापून घेतला, छोटाला 2 टोमॅटो कापून घेतले आणि त्याचबरोबर कोथिंबीर सुद्धा कापून घेतली. आता याला साईड केलं आणि लगेच कढई ठेवली गॅसवर, तेल टाकलं, तेल गरम झालं का लगेच मोहरी टाकली, जिरे टाकून दिले, थोडं तडतडलं का आपल्याला कांदा टाकून दिला. आता हे कांद्याला थोडंसं असं परतून घ्यायचं, जास्त नाही एखादा मिनिट. लगेच अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, मिक्स करून घ्यायचं, अर्धा मिनिट परतून द्यायचं. नंतर त्याच्यात टोमॅटो टाकायचा, कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं.
तर तुम्ही कमेंटमध्ये बोलत असतात भाजीला कलर खूप छान आलाय, तर आजच्या ह्या भाजीसाठी ना मी Flavarich यांचे मसाले वापरते. आणि हे मसाले आहेत ना 5 आणि 10 रुपयाच्या पॅकेटमध्ये सुद्धा मिळतात बरं का, आणि भारतातल्या सर्वसामान्य किराणा स्टोअरमध्ये सुद्धा मिळून जाते, तसेच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर सुद्धा मिळतात बरं का. तर तुमच्या सुद्धा जेवणाला चविष्ट बनवायचं असेल ना तर तुम्ही याला ट्राय करू शकता.
मिक्स करून घ्यायचं आणि आता आहे ना बारीक गॅसवर थोडंसं पाणी टाकून आहे ना झाकण ठेवायचं, म्हणजे हे मसाला एकजीव होतो असा आणि टोमॅटो वगैरे ना चांगला असं नरम पडून जातं. लगेच सोयाबीन बघायची, भिजलेली असली का सगळं पाणी त्याचं असं पिळून घ्यायचं बरं. मसाले का बघायचं, मसाला चांगला असा नरम पडलेला असतो. लगेच त्याच्यात 1 चमच धन्याची पावडर टाकायची, मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. परत पाण्याला थोडीशी उकळी आल्यासारखं झालं का सोयाबीन द्यायची त्याच्यात टाकून. सोयाबीनला चांगला मसाल्यात मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं. आता पाणी नाही तर गरम टाकायचं बरं का. पाणी टाकायचं आणि हाय गॅसवर मिडियम गॅसवर करीत त्याला आहे ना चांगलं 6-7 मिनिटासाठी उकळून घ्यायचं. मग काय झाली की रेडी. आता गॅस बंद करायचा, वरून परत कोथिंबीर टाकायची आणि लगेच गरम गरम ताटात घ्यायची खायला. बघा कसली जबरदस्त टेस्ट देते बघा, एवढी मस्त लागते नाही भाजी, तुम्ही कशा पण बरोबर खाऊ शकता बघा, एकच नंबर लागते. तर बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
आता एवढं सगळं करून आहे ना असं दमल्यासारखं होतं ना, मग मी मस्त असा आहे ना फक्कड असा चहा बनवून पित असते. तर आजच्या चहासाठी सुद्धा मी हा Flavarichचाच मसाला वापरलाय बरं का, मस्त असा चहा होतो.